बरेच पुण्यात येतात असं म्हटले होते तरी पण सर बोलायचं म्हणून आवर्जून आलो खर तर घेतलेला निर्णय जसं सत्तेचाळीस साली विठ्ठला सत्याग्रह करून सर विठ्ठल सगळ्यांसाठी खुला झाला बडव्यांनी विठ्ठलाला घेरलं होतं आणि विठ्ठल आपल्या सगळ्यांसाठी खुला झाला सर तुम्ही आमच्यासाठी पूर्ण पक्ष आहात आणि तुम्ही आमच्यासाठी पूर्ण कार्यकारिणी आहात आणि तुम्ही आमच्यासाठी विठ्ठल आहात आता फक्त विनंती हीच की कुठेही जा कुठल्याही उच्च शिखरस्थानी बसा शेजारीची पाडव गर्दी आहे त्यासाठी आता सत्याग्रह नको वारंवार जर तीच गोष्ट म्हणजे अगदी सर प्रामाणिक बोलतोय इथं आमचे बबन तात्या आहेत बाप्पू आहेत नाना आले नाहीत सांगण्याचं तात्पर्य हेच की माझ्यासारख्या तळागाळातला कार्यकर्ता सर अगदी विद्यार्थी तशेपासून ग्रामपंचायत पर्यंत काम करतो परंतु हे सगळं करत असताना पक्षीय अजेंडा न लावता माणूस हेच विकासाचं धोरण आहे आणि तोच विकासाचा केंद्रबिंदू आहे हे पाहून सर आम्ही सुद्धा तुमच्याशी ना जोडली सर आपली कनेक्टिव्हिटी इतकी चांगली की आता तुम्हाला सोडून विचार विचारसरणी माझी नाहीये परंतु तरी देखील माणसाशी एकदा नातं जोडलं गेलं तर त्याच्यापासून लांब जाता येत नाही म्हणून सर आज शेवटी काय व्हायना इथं बोलायला उभं राहिले दोन मिनिटांमध्ये न संपणारा हा सगळा प्रवास आहे परंतु विचारसरणी कुठली जरी असली तरी पण सर हा पक्ष देखील जनतेला तळागाळापर्यंत सामान्य माणसाला केंद्रबिंदू ठरवून काम करणारा पक्ष आहे काँग्रेस देखील तळागाळातील माणसाला केंद्रबिंदू मानून काम करणारा पक्ष होता बरोबर सा ना डॉक्टर साहेब जर तुमची सुई चुकली तर माणसाचा पूर्ण आजार जसा बराव व्हायला पाहिजे तसा बराव होणार नाही तो बिघडून जाईल तसंच सर ही न्यू आहे जर कार्यकर्त्यांची न्यू ग्रामीण भागामधली जर बरोबर पकडली सर तुम्ही तर मला वाटतं आम्हाला सत्याग्रह करायची गरज पडणार नाही आणि जसं बाकीच्या कार्यकर्त्यांनी बऱ्याच सूचना केल्या सर माझ्या सूचना नाही सर तुम्हाला कारण आम्ही सामान्य कार्यकर्ते आम्ही नेता तुम्हाला मानलेलं आहे पण सर आम्हाला तुमच्याकडे एक विनंती आहे आपली कार्यपद्धती आता बदलली पाहिजे सर काँग्रेसमध्ये असताना आपण अतिशय मेळमळीत पद्धतीने बोलत होतो आज जर मी रामराम म्हणलो राम तर तुमच्याकडून मला रामरामची अपेक्षा येणारे मला माहिती आहे कारण रामराम हे आमच्या रक्तामध्ये आहे हे काय आम्हाला वेगळं सांगायची गरज नाही परंतु आम्ही आणि आम छत्रपती शिवाजी महाराजांना अग्रस्थानी मानून काम करणारे कार्यकर्ते आहोत आणि त्यांच्यामध्ये सर आम्ही तुम्हाला त्यांचं प्रेषित मानतो तर मग आता तुमच्याकडून सुद्धा आम्हाला तीच अपेक्षा आहे की सत्य असत्याशी मन केले बा ही मानले नाही बहुमता जर चुकीचं असेल ना सर हजार माणसं चुकीच्या बाजूला असेल ना तर खऱ्याच्या बाजूला तुम्ही एकटे उभ्या आम्ही तुमच्या सोबत असू ही भूमिका आता सर तुम्हाला घ्यावी लागणार आहे आणि म्हणूनच जास्त काही न बोलता तुम्ही जिकडे जाताल म्हणजे खर तर टिळेकर भाऊंनी ते मगाशी बोलायचं आर दे सोडून गेलं की मंजिले उनिके मिळते हे जिंक्य सप्न मे जाण होती होने होणे कुठ नाही होता से उडाल होते सर आमच्या सगळ्यांमध्ये ते हौसले जे जे होसले, होसले म्हणते ना जे ताकद जी म्हणतो ना आमच्या पक्कामध्ये ठासून ठासून भरलेली आहे योग्य दिशा डॉमिनेट न करण्याचं राजकारण आणि विकासाला गती देण्याचं धोरण जर आपल्यामध्ये सर राहिलं म्हणजे आहेच ते याच्या आधी तुम्ही ठेवलं म्हणून माझ्या कार्यकर्ता ही तुम्ही स्पष्टपणे बोलू शकतो कोणत्याही पक्षामध्ये राहिलं तरी ह्याच या व्यासपीठावर सर मी शिवसेनेमध्ये असताना सुद्धा बोललेलो आहे सेवा दलात असताना सुद्धा बोललोय काँग्रेसमध्ये असताना सुद्धा बोललोय आणि आता तुम्ही जिकडे जाताल त्या व्यासपीठावरती सुद्धा तुमची भूमिका मी ठामपणे मांडणार आहे फक्त त्या भूमिकेला सर आता न्याय मिळाला पाहिजे इथं बसलेला प्रत्येक दत्ता लिंबोरे शिवरीचे आहेत किती वर्ष संघर्ष करतात असे बरेच कार्यकर्ते आहेत आमचे ताते तिकडे बसलेत पंचायत समितीला पडले परंतु आज सुद्धा सगळे काँग्रेस एकटे सांभाळतात ही अशी माणसं सर आपल्याकडे आहेत खोऱ्यातून येतात दरीतून येतात फक्त कार्यक्रम करत असताना सर ग्रामस्थांच्याकडून येणारे छोटे छोटे स्पार्कल आहेत आणखीच बघत आमच्या वरती कुठेतरी कोपऱ्यात बसलेला असेल बरकडे कुठेतरी पाठीमागे बसलेला असेल असे बरेच छोटे छोटे कार्यकर्ते आहेत सर माझ्या सारख्याला प्रत्येकाला इथे येऊन बोलण्याची धाडच नाही सर कारण माझ्याकडे गमावण्यासारखं काय नाही मिळवण्यासारखं तुम्ही येत आणि मग आता ही भूमिका सर तुम्ही समजून घेताल हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि राम राम धन्यवाद